माझे आईबाप आजारी झाले, नंतर काय पैसे हॉस्पिटलमध्ये भरपूर लागत प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, तेव्हा डॉक्टर लोकांची काही ओळख नव्हती, त्याच्यामुळे आईबापाचं निधन झालं. त्याच्यानंतर मी अशी शपथ घेतली की इथून पुढं आपण गोरगरिबासाठी काम करायचं.
आपलं अवघं आयुष्यच रुग्णांची सेवा करण्यासाठी वाहून घेणारे अहमदनगर शहरातील नादीर अंकल हे अनेक रुग्णांसाठी देवदूत ठरले आहेत. निस्वार्थ भावनेने नादीर खान यांनी आपल्या आयुष्यातली अनेक वर्ष रुग्णसेवेसाठी खर्च केली आहेत आणि त्यांनी हातात घेतलेलं हे असिधारा व्रत आजही अव्याहतपणे सुरू आहे. व्यवसायाने फिटर असलेले नादीर खान यांचं अहमदनगर शहरातल्या सर्जेपुरा परिसरात एक दुचाकी दुरुस्ती करण्याचं गॅरेज आहे. व्यवसाय आणि रुग्णसेवा करताना नादीर यांना अनेकदा अडचणी येतात, पण रुग्णांची सेवा हेच आपल्या आयुष्याचं ध्येय मानून ते या सेवेला नेहमीच प्राधान्य देतात.
आता कोरोना काळात काय कोणी कोणाला भेटत नव्हतं. मला दररोज फोन यायचे, लोक यायचे, व कोरोना झाला सिव्हिलमध्ये बाहेर पैसे न्यायचे, मग मी सिव्हिलला न्यायचो त्यांना. सिव्हिलला न्यायला मग टाईम भरपूर व्हायचा ना, मग घरी गेलं की बायकोची तकतक असायची, तुम्ही तिकडं जाता, आमचं काय जीवाचं काय आहे. त्यांना म्हणलं बाई असं काही नाही आहे, काय भिवू नको तू, देव आपल्या पाठीशी आहे. आणि मग पेशंटला तिथं भरपूर पेशंट आपण ॲडमिट केले. आपण ॲडमिट काय केलं की डॉक्टर लोकांचा आपल्याला भरपूर सपोर्ट होता. आमचे सिव्हिल सर्जन होते डॉक्टर पोखरणा, त्यांचा बी भरपूर सपोर्ट, एक डॉक्टर घुगे, कोकरे सर आहे, असे पाटील सर आहे, यांचा एवढा सपोर्ट होता आपल्याला. आपण पेशंट नेलं ना तर ते एवढं सहकार्य करायचे का, लगेच ॲडमिट करणार, सगळं तुम्हाला व्हेंटिलेटर पाहिजे, हे पाहिजे, ते लोकांनी लई सपोर्ट केलं आपल्याला.
आयुष्याची 20 ते 25 वर्ष आतापर्यंत त्यांनी रुग्णांच्या सेवेसाठी खर्च केली आहेत. आजही त्यांना केव्हाही मदतीसाठी फोन आला तरी पुढच्याच क्षणाला ते त्या रुग्णाच्या मदतीसाठी धावून जातात. दिवस असो अथवा रात्र असो, नादीर यांनी कधीही घड्याळाच्या काट्याकडे न बघता रुग्णांची सेवा आतापर्यंत केली आहे. जणू जिल्हा रुग्णालयामधील ते एक कर्मचारी असल्याप्रमाणे या रुग्णांच्या सेवेत ते मग्न असतात.
अगदी 18 वर्षापासून मी जसं त्यांना इथं पाहते तसं गरीब रुग्णांना मदत करणं, त्यांना ॲडमिशनसाठी योग्य प्रॉपर डॉक्टर शोधणं, म्हणजे समजा सर्जरीचा डॉक्टर शोधणं, मेडिसिनचा आहे त्या मेडिसिनच्या डॉक्टरला शोधणं, त्याचं लॅब असू दे, त्याचं हे असू दे, ही पहिल्यापासून त्यांची हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवेला मदत आहेच. जेव्हा नादिरभाई पेशंट घेऊन एखाद्या पेशंटसाठी यायचे तर त्या पेशंटसाठी ते जेव्हा आले होते आणि पेशंट ऑक्सिजनवर होता त्या काळात, सगळेच ऑक्सिजनवर, 10-12 पेशंट कॅज्युअल्टीमध्ये ऑक्सिजनवर असायचे. तर नादिरभाई तिथं पेशंट घेऊन आले तर त्या डॉक्टरांना भेटून आम्हाला मदत करणं, की असं नाही की मी मग तुम्हीच पेशंट शिफ्ट करा, स्वतः स्ट्रेचर ओढून त्या पेशंटला तिथं घेणं, डॉक्टरला दाखवून इव्हन आमच्या स्टाफ नर्सेसला मदत करणं.
तिथं नुसतं त्या तिथपर्यंत आणणं त्यांचा हेतू नसायचा, पेशंटला शेवटपर्यंत ट्रीटमेंट मिळणं हा त्यांचा हेतू असायचा.
एकीकडे रुग्णांची सेवा करत असताना त्यांनी कधीही आपल्या कुटुंबियांकडे मात्र अजिबात दुर्लक्ष केलं नाही. नादिर यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण दिलं, आपली आवड जपली आणि आपला व्यवसायही सुरू ठेवला. या सर्व गोष्टींचा उत्तम पद्धतीने ताळमेळ बसवत नादिर आजही आपलं काम, आपली रुग्णसेवा अत्यंत निस्वार्थ भावनेने, तन्मयतेने अव्याहतपणे करत आहेत.